kalambi mahagaon येथे पोळा सण उत्साहात साजरा. बैलाची आकर्षक सजावट करून साजरा केला पोळा. kalambi mahagaon येथे पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सणाच्या दिवशी गावातील सर्व बैलांची चांगली सजावट करण्यात आली होती. बुद्धविहार येथे सर्व गावातील बैल एकत्रित आणीत शेतकऱ्यांनी महादेवाचे गाणे गायले. तेथून हनुमान मंदिर पारावर बैल एकत्र आणण्यात आले. नंतर तेथून बसस्टँडवर देण्यात आले. तिथे ते बैलांना घाट वगैरे घालून शांततेत हा सण पार पडला. जगाचा पोशिंदा म्हटला जाणारा शेतकरी व त्याचा साथीदार बैल यांच्या अफाट मेहनतीने आपण अन्नधान्य पिकवतो. आज आपण अन्न ग्रहण करतो ते याच सर्जा राजामुळे आणि शेतकऱ्यांमुळे. यामुळे ज्याला जगाचा पोशिंदा असे म्हटले जाते, हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. म्हणून वर्षाकाठी या अफाट मेहनत आणि कष्ट करणाऱ्या सर्जा राजासाठी बैल पोळा उत्सव संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या पोळा सणाला गावातील पोलीस पाटील, उपसरपंच तसेच ग्रामपंचायतचे सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व गावातील शेतकरी मंडळी व लहान थोर सर्व संख्या असंख्य लोक उपस्थित होते.